अहमदपूर तालुक्यातील खंडाळी या गावच्या अभिजित गोविंद सोळंके या सत्तावीस वर्षीय युवकाने स्वतःच्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची या ठिकाणी अ, वृत्त हाती आलेलं आहे. एकंदरीत या घटनेमध्ये अभिजित सोळंके हा युवक मराठा आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होता. आंतरवाली सराटी असेल किंवा मुंबईच्या महामोर्चामध्ये त्याने आपला सहभाग नोंदविला होता. दोन एकर अ, त्याला शेती असून एकंदरीत कुटुंबातील सात आठ व्यक्ती त्याच शेतीवर उदरनिर्वाह करत होते. काय त्याच्या आई वडील, पत्नी आणि भावाच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आपण त्याच्याकडून पाहणार आहोत. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी अ, तुमच्या कुटुंबातील कुणाशी काही बोलणं झालं होतं, काय त्याचे हावभाव होते?
हम्म. नाही, त्याचे हावभाव म्हणजे मला नोकरी लागत नाही एवढं सरकारनं सवलत अ, शासनाला जरांगे पाटलास सांगून सुद्धा आरक्षणाची नोंदी सापडत नाही. त्या निराशपोटी त्याने शेवटचा हे केला, जीवनयात्रा संपवली.
मुलं बाळ वगैरे काय सध्या काम करत?
एक एक मुल, दोन मुली आहेत. एक मुलगी मोठी तीन वर्षाची आहे, एक चार महिन्याची आहे आणि साधारण आहेत. घर नाही बसायला, नोकरीच्या शोधामध्ये शहरी शहरामध्ये काम करत होता. ह्या आशेनं जगत म्हणून ते शेवटी सरकारनं आपल्याला फसवेगिरी केली.
त्यानं अहमदपूरला राहत होता व्यवसाय करण्यासाठी, म्हणजे आपले पोट भागवण्यासाठी. आणि समजा आंतरवाली राहू द्या किंवा मुंबईला राहू द्या, त्यांना मोर्चामध्ये सतत धडपड करत होता आणि सतत जात होता. आता ह्या चार पाच दिवस झालं किंवा हे पंधरा दिवस झालं, जसं सरकारने जी आर काढले तसं गावामध्ये एक पण कुणबी नोंद सापडली नाही. त्याबद्दल त्यांना निराश होऊन समजा शेवटचा स्टॉप उचलला. मला कसं व्हावं आता, माझ्या दोन लेकर आहेत, मला काम भेटणार, कुठे जॉब भेटणार, कुठे जॉब बघायला गेलं तर आम्हाला पैसे भरणं होणार, आमची परिस्थिती नाजूक आहे. नंतर आम्हाला बसायला घर पण नाही, परत आणखीन शेती पण नाही, शेती एक दोन एकर आहे फक्त. त्यासाठी त्यांना समजा हे टोकाचं पाऊल उचललं. आता हे माझ्या लेकरा बाळाचं कसं होईल काय नाही म्हणून त्यांनी टोकाचं पाऊल उचललं.
त्यानं आरक्षणासाठी जात होतं, मुंबई पुण्याला जात होतं, त्यानं त्याला भेटलं नाही काही. दोन लेकरं आहेत तर त्याचं कसं होईल म्हणून शिनी त्यानं असं केलं. हो का, घर नाही बसायला त्याला. गावात आलं की हुरहुर करायचं, मला नोकरी लागणार, एवढं शिकलो म्या, घरी पैसा आणला नाही, मायबाप गरीब, भाऊ एकीकडे धंदा करतोय, मी एकीकडे करतो, असं पोट भरायसाठी ह्याला कोणचंच हे झालं नाही. माझ्या लेकराचं कसं होईल म्हणून त्यानं संध्याकाळी त्याची हे केलं बाबा.
माझ्या लेकरा बाळाचं कसं होईल, आत्महत्या टेन्शनमध्ये.
कसं होईल माझ्या लेकरा बाळाचं? त्यांना आरक्षण भेटलं नाही, मला जॉब भेट नाही. मुंबईला गेले, प्रत्येक अं, मोर्चामध्ये जात होते आर आरक्षण भेटेल म्हणून. बी कॉम झालं होतं.
त्याच्या आत- आत्महत्येच्या नंतर आज गावातील मराठा बांधव या ठिकाणी त्याच्या घरी आज सांत्वन करण्यासाठी या ठिकाणी जमा झालेले आहेत. नेमकं एकंदरीत त्याच्या वर्तणुकीमध्ये काय बदल झाला होता का आणि एकंदरीत काय त्याच्याशी बोलणं झालं होतं? गावातील काही माझ्यासोबत मराठा तरुण आहेत, गावातील नागरिक आहेत. सर, काय सांगता येईल एकंदरीत ह्या घटनेमध्ये त्याची काय अवस्था होती?
दोन दिवसापूर्वी माझी आणि त्याची भेट झाली होती अहमदपूरमध्ये.
हम्म.
त्याचं म्हणणं होतं, बाबा मला अहमदपूरमध्ये कुठं काम मिळत नाही. माझं आणि त्याचं क्लासमेट होता माझा तो.
हम्म.
आमच्या दोघांचं पण बी कॉम झालेलं आहे. मला म्हणला बी कॉम माझं झालेलं आहे, पण कुठंच सगळीकडे फिरलो पण मला काय रोजगार कुठं मिळत नाही. आता कसं करावं, मला दोन मुली झाल्यात म्हणलं, आता त्यांचं कसं भागू. लातूरला होतो तिथं पण काय काम भेटलं नाही, म्हणून मी अहमदपूरला आलो. अहमदपूरलाही काही नाही. तिथं आंतरवली सराटीला जरांगे पाटलाच्या आंदोलनात आला होता, नारायणगडाला आला होता, सगळीकडे मुंबईला आला, सगळीकडे झालं. म्हणलं आता आरक्षण आपल्याला भेटले, बरं झालं. पण आता कुणबी नोंदच कुठंच कुठंच अहमदपूर तालुक्यात भेटली नाही. खंडाईला देखील एकही नोंद भेटली नाही. आता कसं होणार, आरक्षण भेटून आपल्याला सरकारनं फसवलंय असं त्याचं म्हणणं होतं. आता मी काय जगण्यात माझ्या काय अर्थ राहिला नाही, आता काय जगून काय फायदा, लेकराचं कसं करू काय नाही, असं ते सारखं त्याचा एकच विचार होता, लेकराचं कसं करू, नोंदी सापडत नाहीत, मला रोजगार नाही, आता काही नाही, माझ्या जगण्याला अर्थ नाही, असं त्याचं म्हणणं होतं. दोन दिवस दिवसापूर्वी भेट झाली, त्या भेटीत
बरं, अ, त्यांच्या आत्महत्येच्या नंतर त्यांना एक सुसाईड नोट सुद्धा या ठिकाणी सापडल्याचा तुम्ही दावा केलाय. काय नेमकं त्या सुसाईड नोटमध्ये काय उल्लेख केलाय?
सुसाईड नोटमध्ये त्यांनी स्पष्ट स्पष्ट लिहिलेलं आहे की आम्हाला खंडाईमध्ये एकही नोंद सापडली नाही, आरक्षण भेटलं नाही, भेटून आम्हाला त्या आरक्षणाचा काहीच फायदा झालेला नाही आणि माझ्या जगण्याला काय अर्थ राहिला नाही, माझ्या मुलीचं मी कसं भागू काही नाही, त्याच्या त्या, त्या नोट्समध्ये त्यांना तसं लिहिलेलं होतं. ती नोट्स मी तुम्हाला दिलेली आहे, पोलीस तिथं जमा केलेली आहे.
या घटनेला उलटून दोन दिवस झालं, अद्या- अजूनही कुठल्या लोकप्रतिनिधींनी या घरी भेट दिल्याचं या ठिकाणी निदर्शन. मात्र गावातील नागरिक मात्र यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहेत.
म्हणून त्यांना बोलले.
अजून एक गावातील नागरिक माझ्यासोबत आहेत. तर अ, काय सांगता येईल या घटनेसंदर्भात काय?
घटनेसंदर्भात सांगायचं म्हणजे असं झालं की कमीत कमी दोन वर्षापासून मनोजदादाचा लढा चालू आहे.
हं.
तर दोन वर्षापासून हा अभिजित हा माझा पुतण्या आहे.
हं.
तर दोन वर्षापासून आरक्षणाच्या चळवळीमध्ये तो सक्रिय आहे. पण सक्रिय असून पण दोन वर्षामधून पण पहिल्या वेळेस पण सरकारनं मराठा समाजाला फसवलं आणि आता ह्या वेळेस पण जी आर देऊन जर गावामध्ये एक पण जर कुणबी नोंद नाही सापडली, मग त्या अर्थी त्यानं टोकाचं पाऊल उचललं. एवढंच मराठी न्यूजच्या माध्यमातून सरकारला माझं एवढंच म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस साहेबाला, किंवा मराठा समाजाचा तुम्ही किती आत्महत्या घेणार आहात, तुम्ही कधी शांत बसणार आहात. फक्त मग फडणवीस साहेबानं ह्याच्यावर तात्काळ विलास विचार करावा, नाही तर ह्याचा मराठा समाजसेवकाचा असा उद्रेक होईल.
एवढंच सांगायचे मला फडणवीस साहेबांना.
आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक मराठा तरुणांनी आरक्षण मिळावे यासाठी आत्महत्या केलेल्या आहेत, टोकाचं पाऊल उचलले. त्याला सरकार कुठेतरी जबाबदार आहे का? सरकार फसवणूक करतंय का? आणि हा
सरकार जाणीवपूर्वक मराठा समाजाला ही टार्गेट करतंय, मराठा समाजाला जी आरक्षण भेटू देत नाही ह्याच्यामध्ये एकशे एक टक्का सरकार जिम्मेदार आहे, सरकारचा दोष आहे. सगळ्या जर मराठा समाजाच्या तुम्ही म्हणता की कुणबी नोंद आपली इथं नाही सापडली, आपल्या तहसील अहमदपुरा जर कुणबी नोंद नाही सापडली, जर हैदराबाद गॅजेटला जर तुमच्या मराठी समाजाच्या जर नोंदी सापडतात, मग सरकार काय डोळे झाकून बसतंय? सरकारला का समजत नाही? कोर्ट तुम्हाला, सुप्रीम कोर्ट तुम्हाला सांगतंय किंवा सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय किंवा मराठा समाज मागास आहे, तर मग सरकारला काय अडचण आहे? कोणाचं सांगून का देत नाही? हा, एवढंच माझं सरकारला म्हणणं आहे किंवा मराठा समाजाचा अंत बघू नका, कारण आज दिवसेंदिवस मराठा समाजाच्या आत्महत्या व्हाल्यात. हा परवा पुतण्याची झाल्या, काल लातूर जिल्ह्यामध्ये एक आत्महत्या झाल्या. काल काल मी तिथंच होतो. मी पण समाज मराठा सेवकच आहे, मी पण मनोजदादासोबत कंटिन्यू असतो. पण एवढंच सांगायचे तुमच्या मराठी न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून फडणवीस सरकारला, आता अंत बघू नका, दोन वर्ष झाले आता अंत बघू नका, ह्याचा उद्रेक होईल, एक वेळ झालाय अजून होईल.
एकंदरीत आता सर्व मराठा बांधवांच्या भावना या तीव्र होताना दिसत आहेत. सरकारने अजून मराठा समाजाचा अंत पाहू नये असं या माध्यमातून आता मराठा बांधव सांगत आहेत. A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.